नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma. तर मंडळी, काल सं रात्री म्हणजे जेवण वगैरे करताना शूट करायला नाही जमलं, कारण बाळ लहान आहे, रडत होतं आणि त्याच्यामध्ये काजल पण होती, काजल बाळाला सांभाळत होती, मी घरात आवरत होते, त्याच्यामुळे मला शूट करायला काही जमलं नाही. मग मी थोडा व्हॉइस ओव्हर केला आणि व्हिडिओमध्ये ॲड केला आणि व्हिडिओ एंड केला आहे. तुम्हाला आज व्हिडिओ पाहायला मिळेल. तर अजून व्हिडिओ पोस्ट नाही केला, थोड्या वेळात पोस्ट करेल व्हिडिओ. आणि अजून तर हो, आज आहे सोमवार आणि सोमवारचं आमचं सकाळी उठलो, घरातले कामं होते थोडे, घरातलं कामं वगैरे आवरलं, सगळं आवरलं. आरुषला झोपवण्याचा प्रयत्न केला, पण आरुष सकाळपासून काही झोपत नाही आहे. मग आता म्हटलं ठीक आहे चालेल, काही हरकत नाही, आत्ता नाही झोपत आहे तर स रात्री लवकर झोपी जाईल त्यामुळे. पण आता मी चालले माझ्या मावशांना भेटायला. मी लास्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं की मला सहा मावशा आहेत म्हणून. तर मला असं वाटतं एक मावशी मुलुंडमध्ये, लास्ट टाईम तुम्ही सुरेखा मावशीला भेटले होते, ती एक मावशी. एक मावशी माझी म्हणजे इगतपुरीमध्ये राहते, पण थोडी लांब राहते. तर मला नाही वाटत ती आज तिला पॉसिबल असेल येणं मला भेटायला लगेचच. आणि अजून मला असं तीन ते चार मावशी तिथे तुम्हाला मला दाखवता येतील. तर मी चालले तिकडे. आणि मेन म्हणजे माझ्या आईच्या आईला मी भेटायला चालले. लास्ट टाईम लास्ट टाईम मला माझ्या आजीला भेटायला जायचं होतं. तर मला तुम्ही पाहिलं की म्हणजे लास्ट टाईम जेव्हा आले तेव्हा पण मी एकदम दोन एक दिवसच राहिले असेल, वन नाईटमध्येच मी लगेच निघून गेले दसऱ्याच्या टायमाला. त्याच्या आधी पण आले तर काही गडबडीतच गेले. तर आज माझ्याकडे टायमिंग आहे, तर मी म्हटलं मी माझ्या आजीला भेटून येते. तर मग मी चालले माझ्या आजीला भेटण्यासाठी आणि तुम्हाला पण दाखवते माझी आजी कशी आहे ते. पहिले मी तुम्हाला माझ्या आईला दाखवते, मग माझी आई आणि माझी आजी सेम दिसते का मला तुम्ही नक्की सांगा. इकडे आहे मम्मी, मम्मीला बघून घ्या तुम्ही, मम्मी फोटोमध्ये कशी दिसते ते. आणि मग माझ्या आजीला दाखवल्यावरती सांगा, कारण त्या दोघीजणी सेम सेम दिसतात. आणि म्हणजे आजीला भेटलं ना की मम्मीला भेटल्या, मम्मीच्या जवळ गेल्याचा फील येतो आम्हाला. तर म्हणजे माझ्या बहिणीला, मला, माझ्या भावाला असं आहे, तर त्यामुळे मी तिकडे चालले. तर तुम्हाला नक्की दाखवते, चला. काजल म्हणजे काजल काजल यांची गाडी आहे, ती धुवायचं काम चालू आहे. पप्पा आणि गणेश पप्पा आणि गणेश भाऊ मिळून आहे ना गाडी धुत आहेत. तुम्ही बघू शकता बोरिंगचं पाणी आहे मस्त मोकळं. तर छान गाडी धुवायला त्यांना मजा येते. संध्याकाळचं संध्याकाळचं मस्त सूर्यास्त होतोय. इकडे गाडी धुवायचं काम चालू आहे, माझी तयारी चालू आहे. आरविशला पण तयार केलंय मी. तर इकडे आहे Aarvish. Aarvish हाय कर बेटा, हाय कर, हाय हाय कर.
ऐ अरू.
गाईज, मी जसं तुम्हाला सांगितलं की मी आलेली माझ्या मावश आजीच्या घरी. म्हणजे मला सहा मावशा आहेत. मी लास्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं की मला सहा मावशा आहेत म्हणून. तर दोन मावशा माझ्या लांब राहतात, तर त्यामुळे त्यांची ओळख करून म्हणजे आता त्या आल्या नाही, त्यांना पॉसिबल नाही झालं. संध्याकाळची वेळ स्वयंपाक वगैरे करायचा आहे आणि जॉईंट फॅमिली त्यांची, त्यामुळे. तर दोन मावशा आहेत आणि एक मावशी कामाला गेली आहे, ती कामावरून अजून आली नाही. दोन मावशा आहेत, त्यांची तुमच्यासोबत ओळख करून देते. पहिले ओळख मी करून देते माझ्या आईची आई म्हणजे माझी आजी. तर ही आहे माझी आजी.
<laughs> काकू आमची, अं, माझ्या अं, आजीला सगळे काकू म्हणूनच बोलतात. अं, स- तिचे जवळजवळ सहा जावं आहेत, सहा जावई तिला, अं, सात जावं आहेत, बरोबर, सातही जावई तिला अं, काकू म्हणूनच बोलतात.
सात जावं.
आणि सगळ्या गावाची पण आमची काकूच आहे ना काकू?
हम्म.
हम्म. आणि मला एक सांगूशी वाटतंय की मा आता म्हणजे अं, काकूचं आहे ना पायाला लागलेलं होतं दोन वर्षापूर्वी, तसपासून काकू म्हणजे घरातच आहे. नाहीतर माझी काकू मला भेटायला म्हणजे आम्हाला भेटायला मुंबईपर्यंत यायची. स म्हणजे दिवाळीची सुट्टी असो किंवा मे महिन्याची सुट्टी असो शाळेला, ती आम्हाला घ्यायला यायची, कपडे घ्यायची, खूप लाड करायची. आमच्या लग्नामध्ये सगळ्या गोष्टींमध्ये आमची काकू आमच्या पुढे असायची, सगळ्यात पुढे असायची. म्हणजे सगळ्यात मोठं माणूस आमचं असं असेल घरातलं तिथे आमची काकू, म्हणजे माझ्या आईची आई. आणि आता ती माझ्या, तुम्हाला मी सांगितलेलं आहे की माझी आई गेलेली आहे, तेव्हापासून ती खूप खचली आणि त्याच्यामुळे ती आजारी पडली, ते टेन्शन घेऊन घेऊन, त्यामुळे मग अ, असं आहे. तर अ, ठीक आहे. तर माझी आईची आई, मी तुम्हाला जसं सांगितलं की हिला भेटल्यानंतर मला माझ्या आईजवळ गेल्याचं फील होतं, तर मला तसंच वाटलं आता आले त्यानंतर. आणि ही माझी सगळ्यात छोटी मावशी आहे. हाय कर मावशी सगळ्यांना.
हाय.
हा. <laughs> सगळ्यात छोटी मावशी ही, हिचं घर बाजूलाच आहे इकडे, म्हणजे पाच दहा मिनिटावरती राहते. आणि ही आहे सेकंड नंबरची, म्हणजे सहा नंबरची, तर माझी ही सेकंड नंबरची मावशी आहे. असं दोन नंबरची मावशी आहे, म्हणजे माझी मम्मी आहे तिच्यापेक्षा मोठी ही माझी मावशी.
दोन नंबर.
अजून एक मोठी मावशी आहे. तर अशा मला सहा मावशी आहेत, पण आता ओळख करून द्यायला दोनच मावशी आहेत. आणि जेव्हा मी दसऱ्याचा व्हिडिओ बनवला तेव्हा ह्या मावशी तुम्हाला दिसल्या असतील व्हिडिओमध्ये ना ग मावशी? तू होती ना व्हिडिओमध्ये?
हो.
मामी पण आहे, मामी गावी गेली आहे त्यामुळे. तर अ, असा आमचा परिवार आहे, अ, माझ्या मम्मीच्या माहेरकडचा परिवार. आणि हे सगळे इगतपुरीमध्येच राहतात. माझ्या आईचं माहेर इगतपुरी आहे आणि मग माझ्या आईने इकडे ग- जागा घेऊन घर बांधलेलं आहे. त्यामुळे मग माझं पण अ, माहेर म्हणजे आता पप्पा इथे राहतात म्हणून माझं पण माहेर इगतपुरीत झालं, असं आहे ना ग मावशी? <laughs> मग मावशी काय बोलते?
हो.
आ?
काही नाही, मस्त.
आ?
मस्त.
मस्त है ना? आणि मग मावशी तू? आ?
काही नाही, इकडे छान वाटलं ना तुला आल्यावर?
हो, मला खूप छान वाटतं इकडे आल्यानंतर. आणि मला लास्ट टाइम दोन वेळा भेटलं नाही यायला, पण मग मी ट्राय केले ह्या टायमाला की मी भेटेल म्हणून. तर अ, अजून माझ्या दोन तीन मावश्या आहेत, जसं जसं मला त्या भेटतील. आता मी नेहमीच येत असते इगतपुरीमध्ये, जेव्हा जेव्हा भेटतील तेव्हा तुम्हाला त्या व्लॉगमध्ये दिसतीलच. पण माझ्या मावशा खरंच अजूनही आमच्यासोबत आहे. म्हणजे अ- असं नाही की मम्मी गेली म्हणून आम्ही एकट्या आहो, असं नाही आहे. त्यांनी क मम्मीची कमतरता आम्हाला जाणून नाही दिली कधी. त्या म्हणजे काही आमचं जर मोठं काही काम असेल, काही असेल, तर त्या आमच्या पाठीशी भक्कमपणे उभ्या असतात. आईची कमतरता नाही जाणवून देत. आणि या साई जणींना बघितलं का तिचा चेहरा आम्हाला दिसतो. म्हणजे यांचे फोटो जरी बघितले तरी ती माझ्या मम्मीचा चेहरा आम्हाला या मावशांमध्ये दिसतो, नेहमी दिसतो मला.
रडू नको, चुप बस.
तर असं आहे. तर ठीक आहे, मी बोलते तुमच्याशी थोड्या वेळातच. गाईज, ही एक माझी मावशी आहे, म्हणजे म- तिसरा नंबर. तर हाय कर मावशी.
हाय.
आणि ती कामाला गेली होती, मी निघाले आणि तेवढंच ती आली. मी म्हटलं थांब तुझं शूट घेतो म्हणून, आणि तिला सांगितलं. Aarvish झोपला होता, झोपेतून उठलाय, थोडा रडरड करतोय. तर असं आहे. आणि निघाले मी इकडनं. तुम्ही पाहिलं मला काकूने पैसे दिले निघताना, तेवढंच आजीचं प्रेम माझ्या. तर ठीक आहे, चला भेटते थोड्या वेळात मी तुम्हाला. हे गाईज, मी घरी आले आणि अंधार झाला होता. मला मावशी सोडायला आली होती, कारण रस्त्याने अंधार असतो त्याच्यामुळे. मला मावशी अर्ध्या रस्त्यामध्ये सोडायला आली, अर्ध्या रस्त्यात पप्पा घ्यायला आले, असं झालं. मग घरी येऊन बघितलं तर आमच्या छोट्या पिलूला थोडा हलकासा ताप आलेला आहे, तर त्यामुळे काजलने बाळाला घेतलेलं आहे. मी म्हटलं राहू दे, मी काम वगैरे आवरून घेते, काही टेन्शन नको घेऊ. आणि मग आता स्वयंपाकाची सुरुवात झाली माझी. स्वयंपाकामध्ये आज मंडे आहे, तर मी नॉनव्हेज खात नाही म्हणून नॉनव्हेज नाही बनलं घरामध्ये. हे गाईस, स्वयंपाक चालू आहे आमचा. वरण तुम्हाला जसं सांगितलं, वरण भात भाजी झाली म्हणून चपात्या बनवायच्या आहेत. मी कणिक भिज पीठ मळून दिलं काजलला आणि काजल चपात्या करते. बाळ तिचं बाहेर पप्पांसोबत खेळतंय. ती मला बोलली अक्का राहू दे, मी चपात्या करते. आणि माझं व्हिडिओचं काम नाही झालं नेटवर्क इश्यू असल्यामुळे. तर बघू पोस्ट करायचं की नाही करायचं मला समजत नाही, कारण खूप नेटवर्क इश्यू येतोय मला. तरी बघते, ट्राय करते, ॲटलिस्ट नऊ वाजेपर्यंत जरी झाला तर झाला, आणि नाही झाला तर मग काही करू शकत नाही. तर असं चालू आहे. चला जेवण करताना बोलते तुमच्यासोबत. हे गाईज, तुम्ही पाहिलं मी स्वयंपाक करत होते. स्वयंपाक झाल्यानंतर मग आम्ही जेवण केलं. जेवण केल्यानंतर मग मला मी शूट नाही घेतलं आणि आम्ही तिघंच जण आहोत, त्यामुळे मग पटापट स्वयंपाक मला किचन पूर्ण क्लीन करून घेतलं आहे. तुम्हाला दाखवते मी. आणि इकडे माझ्या Aarvishची मस्ती पण चालू आहे. हाय हाय कर Aarvish. ओ हाय. हा इकडे इकडे माऊ आहे. आणि त्यांना ना दिवसभर झोपलेले नाही, आता झोपतील ते. इकडे मी ना Aarvishचे ना जे दुधाच्या बॉटल्स आहेत ना ते गरम करायला गरम पाण्यामध्ये ठेवल्या आहेत. इकडे Aarvishचं दूध गरम करून ठेवलं आहे आणि पूर्ण किचन क्लीन करून घेतला, तुम्ही बघू शकता. आणि हो, मला कमेंट्स होती की आरतीताई भांडे खूप स्वच्छ आहेत म्हणून. तर हे भांडे खूप लहानपणी म्हणजे माझ्या आईने घेतलेले आहेत. मला असं वाटतं, मला आठवत पण नाही मम्मीनी, म्हणजे हे दोन हंडे आठवतात मला. हे जे दोन हंडे आहेत ना, हे घेताना मी तिच्यासोबत होते, पण हे कधी घेतलेले आहेत हे मला नाही आठवत. आम्ही मी खूप लहान होते. आणि प्रत्येक भांड्यावरती माझं आणि माझ्या बहिणीचं नाव आहे. छोटे छोटे भांडे पण आहेत, त्याच्यावरती पण आमचं नाव आहे. तर या वेळेत तर नाही, पण नंतर कधी जेव्हा मला पॉसिबल असेल तेव्हा मी शेअर करेल. ओ Aarvish, ओ ओ हो हो हो, इकडे मस्ती चालू आहे दोघांची. हो काय काय बेई, हा पादे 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 सर्वांना पादे.
आ, Aarvishने सर्वांना पा दिलेला आहे आणि असं चालू आहे आमचं. आता तुम्ही बोलाल की आरती तू बिझी आहे. तुम्हाला मी लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की वहिनी माहेरी गेल्या, तुम्ही पाहिलं होतं व्हिडिओमध्ये. आणि बाई पण घरी नाही, कारण त्याचं कारण तसं आहे, त्यांच्या फॅमिली मेंबरमध्ये कोणीतरी आजारी आहे तर तिकडे आहेत त्या त्याच्यासाठी. जर वहिनी आणि बाई असलं तर मग मला काही कामं वगैरे करावे लागत नाही, मी फ्री बसलेली असते. पण आता ते नाही आहेत, त्याच्यामुळे मग माझी जबाबदारी आली थोडीशी घरामध्ये सगळं सांभाळायची. आणि बघू आता माझं जाणं कधी होते ते मला माहिती नाही, पण आज मी तुम्हाला माझं माहेरातलं जे रुटीन आहे ते शेअर केलं आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय. Aarvish बाय कर, बाय कर बेटा, बाय.